बघा, दसादशे पंचवीस टक्के दराने एका रकमेचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक सहाशे चोवीस येतो, तर मुद्दलाची रक्कम किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न सोडवत असताना काही प्रश्न असतात की ज्यांची सूत्र ही ठरलेली असतात. या सूत्राचा अवलंब केला म्हणजे आम्हाला गणिताच्या उत्तराकडे सहज जाता येते. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज यातील फरक म्हणजे याचा अर्थ व्याजातील फरक इथं दर्शवला. लेकरांनो, व्याजातील फरक बराबर पी, इथं कंसामध्ये दर भागीला शंभर कंसाचा घात म्हणा वर्ग म्हणा. ओके, कंसाचा घात म्हणसाल तर दोन वर्ग म्हणू. लक्ष द्या, इथं गुणीला दुसरा कंस दर भागीला शंभर अधिक स्वरूपामध्ये इथं जी मुदत दर्शवली ती इथं मुदत अधिक स्वरूपामध्ये मांडायची. ह्या काही कलाक्लुप्त्या पक्क्या पाठ करा. गणिताला इथंच मांडतो. सरळ आणि चक्रवाढ व्याजातील फरक सहाशे लेकरांनो चोवीस आहे. तो सहाशे चोवीस फरक पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, जिला मराठीमध्ये मुद्दल विचार म्हणतात, जी आम्हाला प्रश्नामध्ये विचारली. हे पी चलपद असंच इथं व्यवहारातील व्याजाचा दर पंचवीस टक्के आहे लेकरांनो. दराच्या ठिकाणी तो नोंदवा. छेदस्थानी शंभर मांडायला विसरू नका. कंसाचा वर्ग गुणिला इथं दर परत पंचवीस, छेदस्थानी शंभर, आता अधिक तीन. इथपर्यंत गणित तुम्हाला कळालं असेल तर समोर याला संक्षिप्त रूप द्यायचं. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. चला पुढं, सहाशे चोवीस बराबर पी. आता एक छेद चार कंसात कंसाचा वर्ग गुणिला इकडं एक छेद चार अधिक तीन, अशा पद्धतीची काही रचना तयार झाली.
आता लेकरांनो सहाशे चोवीस बराबर पी एक छेद चार, एक छेद कंसामध्ये एक छेद चारचा वर्ग म्हणजे एकचाही आणि चारचाही वर्ग, याचा अर्थ कंसात येतात एक छेद सोळा, याला गुणिला दुसरा कंस ही सोडवण करत असताना कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. चार त्रि बारा, बारा एक तेरा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. अशा पद्धतीची काही रचना प्राप्त झाली लेकरांनो. आता सहाशे चोवीस बराबर पी सोबत कंसातील हा अपूर्णांक गुणिला आहे, याला आम्ही गुणिला एक छेद सोळा गुणिला तेरा छेद चार अशा पद्धतीनं मांडू शकतो. समोर चला गणिताला इकडं वळतं करू. सहाशे चोवीस बराबर पी गुणिला एक छेद सोळा गुणिला तेरा छेद चार या दोन अपूर्णांकाचा विचार करा. पुढच्या पायरीमध्ये लेकरांनो हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशा अंशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून तेरा एक तेरा आणि सोळ चौक चौसष्ट. आता या सहाशे चोवीस कड जाताना हे भागीला असलेले चौसष्ट गुणिला तर अंशस्थानी असलेले तेर तेरा आता छेदस्थानी का मांडायचे सर, तर त्याची किमया अशी की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल तर अंशस्थानी, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी मांडावी. ह्या काही बारीक चिरीक गोष्टी पक्क्या पाठच करून टाका. हा भाग गेला सर अठ्ठेचाळीस न, आता अठ्ठेचाळीस गुणिला चौसष्ट बराबर पी हा सगळा गुणाकार तीन हजार बहात्तर एवढा येतो. म्हणजे आपल्याला जी प्रश्नामध्ये मुद्दल विचारली म्हणजेच प्रिन्सिपल अमाऊंट जिला इंग्रजीमध्ये म्हटल्या जाते ती मुद्दल तीन हजार बहात्तर. सर ह्या क्रिया तुम्ही एवढ्या पटापट केल्या कशा, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. लेकरांनो दिवसभरामध्ये असंख्य लेकर प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन हे दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. त्या कारणान्वये ह्या सर्व इन्स्टंटली ऍक्शन. प्रस्तुत प्रश्नामध्ये मुद्दलाची रक्कम किती असा प्रश्न, त्याचं उत्तर तीन हजार बहात्तर. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ह्या सर्व सांगितलेल्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.